पाहू शकता हा खोंड आहे, भागवत शिवाजी ठोंबरे, राहणार ठोंबरेवाडी. उत्तम चव्हाणांच्या घराजवळच घर आहे. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे ही घरच्या गाईचा. पाहू शकता ही गाय आहे. अशा प्रकारच्या सुंदर जातीवंत दुधाच्या गायी आहेत ठोंबरेवाडी, बागलवाडी, अचकदानी परिसरात. अशा प्रकारची गाय आहे. अशा प्रकारचं खिल्लार आहे ह्या परिसरामध्ये. प्रत्येक घरटी 1, 2, 3 अशा गायी सांभाळलेल्या आवर्जून. पांढऱ्या शुभ्र सुंदर देखण्या गायी पडते ते. हे आहे ठोंबरेवाडी परिसरातील गायी, ठोंबरेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. अशा प्रकारच्या आहेत गायी. गाब आहे गाय, पाहू शकता.
गाब गेली नाही हो, पहिल्यांदा गाय गेली. काढू द्यायची कुठं.
पाहू शकता गाय आत्ताच वेलेले, कदम यांच्या मोठ्या वळूकडून गाब होती आणि कोशा कलरमधून गाय आहे, दुधाची गाय आहे पाहू शकता. आणि खूप दुधाची गाय आहे. तिसऱ्या वेताला गाय वेलेले पाहू शकता. दुधाची कास पाहू शकता कशी आहे, प्रॉपर दुधारू गाय आहे. आणि कदम यांच्या मोठ्या वळूचं पाहू शकता, कदम यांचा मोठा वळू बलमा, त्या बलमाची पाहू शकता ह्या गायला कालवड झालेले. आत्ता जस्ट गाय वेलेले आहे थोड्या वेळापूर्वी. पाहू शकता आत्ताच गाय वेलेले जस्ट, कशा प्रकारची सुंदर कालवड झालेली पाहू शकता प्रॉपर. मालक दूध किती देते गाय वासरू पिऊन?
वासरू ते समजूतच कवा काय केलं नाही मी. थानाच काढतो दोन थाना, तरी 1.5-2 लिटर निघतो.
किती काढताय दोन सडाचं? 1.5-2 लिटर काढताय.
आहे आणि जास्त निघतं का 5 लिटर 5.5 लिटर.
पाहू शकता दोन टायमाचं 5.5 लिटरची कपॅसिटी आहे असं मालक सांगतायत. पाहू शकता कशा प्रकारचं आहे. याच्यासाठी चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन केलेलं कधीही फायदे ठरतं, जेणेकरून जर कालवड हो किंवा खोंड हो, दोन पैसे मालकालाही भेटतात आणि चांगली पैदास होते आणि भविष्यात तिची पण पैदास चांगल्या प्रकारे होते. पाहू शकता अचकदानी परिसरामध्ये कशा प्रकारची सुंदर आखीव रेखीव देखण्या गाय आहेत. पाहू शकता हा गाई सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीची गाय आहे. पाहू शकता एकच गाय आहे पण सुंदर आहे, गळवण नाही आहे, चेहऱ्याला खूप नाजूक, शिंगाला बारीक. कदम यांच्या वळूची कालवड आहे. नाव तरी पाहिजे की. पाहू शकता लोटेवाडी परिसरातले, लोटेवाडी अचकदानीच्या शिवावर, गावाच्या शिवावर कशा प्रकारच्या गायी आहेत पाहू शकता. सुंदर आखीव रेखीव देखणी गाय आणि कालवड आहे. पाहू शकता लोटेवाडी परिसरात कशा प्रकारच्या दुधाच्या गायी आहेत, प्रॉपरली दुधाच्या गायी आहेत. अशा प्रकारच्या रोडच्या कडेने सुंदर देखण्या दुधाच्या गाय डबल हाडाच्या आहेत. हा अचकदानी, लोटेवाडी आणि बागलवाडी इथला पट्टा आहे. आपण कदमांच्या घरी चाललो तिथं.